अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 12 एप्रिल 2025ला हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव येत असतो. आता हनुमान जन्मोत्सव का म्हणावं, hanuman jayanti का म्हणू नये, याचं कारण सांगते. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, कलियुगात hanuman हे चिरंजीवी आहेत. साक्षात प्रभू श्रीरामांनी त्यांना चिरंजीवीचे वरदान दिले आहे. जन्माला आल्यावर मृत्यू हा अटळ असतो आणि ज्यांचा मृत्यू झालेला असतो त्याची आपण जयंती साजरी करतो. पण बजरंगबली मारुतीराया हे चिरंजीवी आहे, म्हणून कृपया hanuman jayanti असे म्हणू नये, हनुमान जन्मोत्सव म्हणून आपल्याला साजरा करायचा आहे. आता हनुमान जन्मोत्सव तो कसा साजरा करायचा त्याच्याबद्दलच मी आजची माहिती बनवलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. प्रभू श्रीराम भक्त hanuman, हनुमानबद्दल सांगायला गेलं तर खूप काही आहे. hanuman ज्या ज्या घरात हनुमान चालिसाचं पठण केलं जातं त्या घरात कधी भूत प्रेत पिशाच बाधा कुठलीही वाईट नजर त्या घराकडे बघू पण शकत नाही. एवढं असं दिव्य स्तोत्र आहे hanuman chalisa, मारुती स्तोत्र. आता या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे. देवघरात मारुती रायाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नये असं म्हटलं जातं, पण तुम्ही मंदिरात जाऊन सेवा करू शकता. आता प्रत्येक गावात मारुती रायाचं हनुमानाचं मंदिर असल्याशिवाय ते गावच पूर्ण होऊ शकत नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई महिलांनी हनुमानाच्या मंदिरात जावं का, मारुती रायाच्या मंदिरात जावं का, तर हा ज्याचा त्याचा भाग आहे. बऱ्याच मंदिरात महिला पण जातात आणि सेवा पण करतात. काही काही ठिकाणी फक्त गाभाऱ्याच्या बाहेरूनच महिलांना दर्शन असतं. ज्याला जसं वाटतं त्याने तसं करावं. दुसरं येतं की हनुमान जन्मोत्सव जर तुमच्या घरात दक्षिण दिशेला, जर अर्थात तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असेल दक्षिण दिशेला, तर तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो तिथे लावता, त्याची पण तुम्ही पूजा करू शकता. नाहीतर साधं मंदिराजवळ तुम्ही पूजा करू शकता. आता आपल्याला मारुती रायाला काय काय अर्पण करायचं आहे ते तुम्हाला सांगते. तुम्हाला मला सांगायचं आहे की मारुती रायाच्या मंदिरात जाताना चमेलीचं तेल असतं, त्या तेलामध्ये शेंदूर घ्यायचं आहे. आता आजकाल बऱ्याच ठिकाणी असं होतं की आपल्याला शेंदूर लावू दिल्या जात नाही, किंवा मंदिराच्या बाहेर जर बघा शेंदूर दान केलेलं असतं, कारण हनुमानांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्याच्यामध्ये शेंदूर आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही शेंदूर तिथे जाऊन अर्पण करून दिलं तर अतिशय उत्तम. त्यांच्या मूर्तीला जर लावू दिलं तर उत्तम, नाही शक्य होत तर तिथे तुम्ही ते दान केलं तरीही काही हरकत नाही. आता काही काही काय काय गोष्टी दान करायच्या आहे ते तुम्हाला सांगते. शेवटी दान केल्याने त्याचं फळ पण तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. तुम्ही अन्नदान करू शकता, तुम्ही एखादं वस्त्रदान करू शकता मंदिराच्या बाहेर. अर्थात हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मंदिराबाहेर खूप जास्त गोरगरीब असतात, त्यांना एखादी तुम्ही उपयोगी वस्तू येईल असं तुम्ही दान करू शकता.
आता हे गोरगरिबांना झालं, त्याच्याबरोबर आपल्याला हनुमानांना मंदिरात जाताना काय घेऊन जायचं आहे ते सांगते. आपण जेव्हाही hanuman मंदिरात जातो तेल घेऊन जातो, शेंदूर घेऊन जातो आणि 11 काळे उडीद जे असतात ते अख्खे उडीद, असं बघा उडदाची डाळ नाही, अख्खे उडीद, काळे उडीद 11 घेऊन जायचे. त्याच्याबरोबर तुम्हाला तेल घेऊन जायचं आहे आणि रुईच्या फुलांची माळ आपल्याला माहिती आहे, मंदिरात गेल्यावर hanuman रायाला रुईच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. ती एक माळ तुम्हाला या येणाऱ्या 12 तारखेला म्हणजेच hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्हाला मारुती रायाला अर्पण करायची आहे. तर तिथे आता गर्दी असते, तेल आपल्याला माहिती आहे आजकाल मूर्तीवर पण तुम्हाला तेल टाकून दिलं जात नाही. ते सांगतात की दिव्यात तुम्ही तेल टाका, हरकत नाही, तुम्हाला मूर्तीवर तेल टाकून नाही दिलं तर तुम्ही आवर्जून दिव्यात तेल टाकावं. दिव्यात तेल टाकलं तरीही चालतं, पण हे तेलाचं दान आहे जे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. अगदी तुम्हाला छोटीशी बाटली घेऊन गेली यथाशक्ती तरी हरकत नाही. त्याच्याबरोबर जे काळे तीळ, काळे उडीद तुम्हाला सांगितले आहे ते सुद्धा तिथे जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की हरभऱ्याची डाळ आणि गूळ याचा देखील नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. हे सगळं तुम्हाला घेऊन जायचं आहे. 11 काळे उडीद, थोडीशी हरभऱ्याची डाळ, एक गुळाचा खळा, जी हरभऱ्याची डाळ आहे आणि काळी जी उडीदची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, जो गूळ आहे तो वेगवेगळा ठेवा. काळे उडीद आहे आणि त्याची गाठ बांधा, त्याची एक पोळी करा छान, ती वेगळी ठेवा आणि तिथे जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. आता त्याच्याबरोबर गोळाचं काय अर्पण करायचं आहे, तुम्हाला जर शक्य असेल तर यथाशक्ती आवर्जून मोतीचूरचे लाडू म्हणजेच कुठलाही केशरी कलरचे लाडू तुम्ही hanuman महाराजांच्या मंदिरात जाऊन अर्पण करू शकता किंवा तिथल्या गोरगरिबांनाही तुमच्या यथाशक्ती असेल ते दान करू शकता. हा देखील एक महत्त्वाचा आहे. तुम्ही बऱ्याच वेळा बघत असाल तर मारुती रायाच्या मंदिरात hanuman chalisa लिहिलेला असतो आणि मारुती स्तोत्रम लिहिलेलं असतं. घरातही तुम्ही hanuman चालिसाचा पाठ करू शकता. 7 पाठ hanuman chalisa आणि 7 वेळा मारुती स्तोत्रमचं पठण करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा प्रिय आहे, जसं प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा प्रिय आहे, तशीच मारुती रायालाही भगवान श्रीरामांची सेवा ही म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम अतिशय प्रिय आहे. तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करताना म्हणजेच hanuman चालिसाला सुरुवात करताना तुमच्या घरात तुम्ही एकदा तरी पाठ करा. मला माहिती आहे 7 वेळा केला तर खूप चांगलं तुम्हाला फरक मिळेल. hanuman महाराजांचं आपल्याच बरोबर पाठबळ असणं किती महत्त्वाचं आहे. आजही अशी खूप मंडळी आहे, मुलं आहे की जे न चुकता दर शनिवारी मारुतीरायाच्या मंदिरात जातात आणि hanuman चालिसाचा पाठ करतात. तुमच्या घरातही असे मुलं असतील, शाळेत जाणारे किंवा कॉलेजला जाणारे, त्यांनाही तुम्ही सवय लावा. आणि खरं तर तुमच्या घरात रोज hanuman चालिसाचं किंवा मारुतीरायाचं मारुती स्तोत्र पठण झालंच पाहिजे. म्हणून तुम्ही मंदिरात जरी गेला तरी hanuman चालिसाच्या आधी एकदा तरी रामरक्षा म्हणा फलश्रुती सहित, त्याच्यानंतर तुम्ही hanuman चालिसाचं पठण करा, मारुती स्तोत्र तुम्ही पठण करा, बघा काय फरक पडतो.
आपल्याला माहिती आहे हनुमानमध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की सगळ्यांना ते झुकवू शकतात. आता तुम्ही रामायणामध्ये याचा उल्लेख केला आहे की साक्षात सूर्याला त्यांना वाटलं की तो सफरचंद आहे म्हणून ते सूर्याला खायला निघाले होते. इतके असे बलवान आपले मारुतीराया आहेत. त्यांची सेवा करायला तुम्ही बिलकुल चुकवू नका. कमीत कमी एकदा तरी हनुमान चालिसाचं पठण करा आणि झालं तर 7 वेळा तर अतिशय उत्तम. त्याच्याच बरोबर मारुती स्तोत्रमचं पण तुम्ही 7 वेळा किंवा 11 वेळा, 5 वेळा, 3 वेळा, अगदी एकदा तरी तुम्ही पठण करायला विसरू नका. मंदिरात जाऊन जर तुम्हाला सामूहिकरित्या पठण चालू असेल तर तिथे आवर्जून भाग घ्या किंवा मंदिरात सेवा चालू आहे तुम्ही गाभाऱ्यातही, बऱ्याच ठिकाणी गाभाऱ्यातही लोक हनुमान चालिसाचं किंवा मारुती स्तोत्राचं पठण करू शकतात, म्हणजे करत असतात, तिथे पण जाऊन तुम्ही पठण करू शकता. श्रवण केलं तर अतिशय उत्तम. आता प्रश्न येतो, ज्यांना मासिक धर्म आहे, विटाळ आहे, सूतक आहे, त्यांनी फक्त श्रवण करायचं आहे. पण ज्यांचं सगळं काही चांगलं आहे त्यांनी ज्या ज्या वस्तू मारुतीरायाला अर्पण करायला मी सांगितलेल्या आहे त्या त्या तुम्ही आवर्जून करा. याचा तुम्हाला खूप जास्त चांगला अनुभव बघायला मिळेल आणि नक्कीच मारुतीराया माझ्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील. त्यांनाही तुमची भक्ती प्रिय आहे, तुमचा प्रामाणिकपणा हा प्रिय आहे. आणि ज्या ज्या घरात प्रभू श्रीरामांची सेवा होते म्हणजेच रामरक्षेचे पठण होते त्या त्या घरात मारुतीरायाची कृपा अखंड राहते, यात काहीही शंका नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.